नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK world Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारले जाणारे भूगोल विषयाचे 30 प्रश्नांबद्दल पाहणार आहोत. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतामध्ये सर्वाधिक लांबीची नदी कोणती आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन सी गंगा. प्रश्न दुसरा, सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन बी पश्चिम. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन सी कळसुबाई. प्रश्न चौथा, भारताचा सर्वात मोठा राज्यक्षेत्राचा राज्य कोणता आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन डी राजस्थान. प्रश्न पाचवा, कोणती नदी भारतातील सर्वाधिक प्रदूषित मानली जाते? याचे उत्तर आहे ऑप्शन ए गंगा. प्रश्न सहावा, ज्वालामुखीचे उद्रेक प्रामुख्याने कुठे आढळतात? याचे उत्तर आहे ऑप्शन सी समुद्रकिनारी. प्रश्न सातवा, हिमालय पर्वतरांग कोणत्या प्रकारच्या पर्वतरांगेत येते? याचे उत्तर आहे ऑप्शन डी आर्वत पर्वतरांग. प्रश्न आठवा, भारताच्या दक्षिण टोकाचे नाव काय आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन सी कन्याकुमारी. प्रश्न नववा, सातपुडा पर्वतरांग भारताच्या कोणत्या भागात आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन डी मध्य भारतात. प्रश्न दहावा, महाराष्ट्रातील कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन डी कोयना.
प्रश्न 11वा, भारताचा भौगोलिक केंद्रबिंदू कुठे आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर. प्रश्न 12वा, गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? याचे उत्तर आहे ऑप्शन ए नाशिक. प्रश्न 13वा, महाराष्ट्राचा सर्वात लांब समुद्रकिनारा कुठे आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन ए सिंधुदुर्ग. प्रश्न 14वा, सौर ऊर्जेत सर्वाधिक वापर कोणत्या राज्यात होतो? याचे उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान. प्रश्न 15वा, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कोणते राज्य आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. प्रश्न 16वा, थार वाळवंट भारतातील कोणत्या राज्यात आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. प्रश्न 17वा, हिरकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन ए महानदी. प्रश्न 18वा, भारतामध्ये सर्वाधिक चहा उत्पादन कोणते राज्य करते? याचे उत्तर आहे ऑप्शन बी आसाम.
प्रश्न 19वा, गंगा नदी कोणत्या सागरात जाऊन मिळते? याचे उत्तर आहे ऑप्शन बी बंगालचा उपसागर. प्रश्न 20वा, भारताचा सर्वात मोठा पठार कोणता आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन सी दख्खन पठार. प्रश्न 21वा, महाराष्ट्राचा कोणत्या भागात जास्त दुष्काळ पडतो? याचे उत्तर आहे ऑप्शन डी मराठवाडा.
प्रश्न 22वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन बी बुलढाणा. प्रश्न 23वा, भारताचे पूर्व किनारपट्टीचे प्रमुख बंदर कोणते आहेत? याचे उत्तर आहे ऑप्शन सी चेन्नई. प्रश्न 24वा, हवामानशास्त्राचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? याचे उत्तर आहे ऑप्शन ए अरस्तू. प्रश्न 25वा, भारताचा सर्वात मोठा पर्वत शिखर कोणते आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन डी K2. प्रश्न 26वा, सौरमालेतील पृथ्वीचा क्रमांक कोणता आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन सी तिसरा. प्रश्न 27वा, महाराष्ट्रातील सर्वाधिक पर्जन्यप्राप्त जिल्हा कोणता आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन सी रत्नागिरी. प्रश्न 28वा, हिमालय पर्वतरांग कोणत्या प्रकारच्या हालचालीतून तयार झाली? याचे उत्तर आहे ऑप्शन ए संकोचनात्मक. प्रश्न 29वा, भारताच्या किनारपट्टीची एकूण लांबी किती आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन बी 7516 किलो. प्रश्न 30वा, पृथ्वीवर एकूण किती प्रकारचे महासागर आहेत? याचे उत्तर आहे ऑप्शन ए 5.
Yeah.